नमस्कार मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमुळे राज्यातील राजकीय वातावरण सध्या ढवळून निघाले आहे. स्थानिक नेते उमेदवारीची सोय करण्यासाठी वरिष्ठांच्या गाठीभेटी घेत आहे. अशातच महाराष्ट्राच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. अजित पवार यांना मोठा धक्का बसलेला आहे. बड्या नेत्याने त्यांची साथ सोडली आहे. यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. दरम्यान आजी माजी नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य पक्षबदल करत आहे. असे असतानाच आता नांदेड जिल्ह्यात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अजित पवार यांच्या पक्षाच्या दिव्यांग सेलचे प्रदेश कार्याध्यक्ष यांच्यासह बऱ्याच महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनी पक्षाला रामराम केला आहे. नांदेड जिल्ह्यात अजित पवारांना हा फार मोठा धक्का मानला जात आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या दिव्यांग सेलचे प्रदेश कार्याध्यक्ष रामदास पाटील सुमठाणकर यांच्यासह मोठा गट काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करणार आहे. यामध्ये चार माजी नगराध्यक्ष, तेवीस माजी नगरसेवक, आठ नगरसेवक, दोन माजी जिल्हा परिषद सदस्य यासह माजी पंचायत समिती सभापती यांचा समावेश आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात पदाधिकारी थेट काँग्रेसमध्ये जात असल्याने अजितदादांसाठी नांदेडमध्ये हा मोठा धक्का असल्याचे बोलले जात आहे. या पक्षप्रवेश सोहळ्याला काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्यासह काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते उपस्थित राहणार आहे. रामदास पाटील यांनी तशी माहिती दिली आहे. एकंदरीतच अजित पवार गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. त्यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.